संतोष देशमुख हत्याप्रकरणी केवळ राजीनामा नको तर धनंजय मुंडे यांना सह आरोपी करून तात्काळ सुधारी चार्जशीट दाखल करा सांगली शहर जिल्हा काँग्रेसची जोरदार निदर्शने व निषेध आंदोलन बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची आवादा कंपनी खंडणी वसूल प्रकरणी अमानुष मारहाण करून त्यांची अत्यंत निर्दयीपणे हत्या करण्यात आली, मानुश आखे। हत्या आली ही घटना माणुसकीला काळिंबा फासणारी आहे या प्रकरणी हत्या करण्यात आली त्यावेळेचे फोटोही सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी वाल्मिकी कराड आणि धनंजय मुंडे यांच्या सहभागाविषयी विधिमंडळातील आरोप व प्रसारमाध्यमांनी दिलेल्या बातम्या लक्षात घेता हे प्रकरण फारच गंभीर असल्याने केवळ धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन हा विषय संपत नाही तर त्यांना या प्रकरणी सह आरोपी करून त्यांच्यावर तीनशे दोन कलमाखाली कारवाई करण्यात यावी त्यासाठी सुधारित चार्जशीट दाखल करून पारदर्शक तपास करावा या मागणीसाठी सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सांगलीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जोरदार निदर्शने करून निषेध आंदोलन करण्यात आले धनंजय मुंडेना सह आरोपी करा त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून हा कालपट्टी करा त्यांची आमदारकी रद्द करा तसेच काँग्रेस पक्षाचा विजय असो अशा घोषणाने परिसर दणानून गेला यावेळी दागिरी व दहशत माजवून खंडणी वसूल करण्यासाठी हत्या करणारे गुंड व त्यांना पाठीशी घालणाऱ्या तथाकथित राजकीय नेत्यांना पाठीशी न घालता पारदर्शक तपास करून शासनाने हत्या करणारे आरोपी व वा वाल्मी कराड आणि धनंजय मुंडे यांना सह आरोपी करून कठोर शिक्षा केली पाहिजे संतोष संतोष आरोपी संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणी धनंजय नव्वद दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या बूथ प्रमुखाचा खून झाला आणि नव्वद दिवस त्या राज्यामध्ये हा विषय मीडिया ट्रायल आणि सुरेश धस यांनी लावून धरला आणि आज त्याची परिणिती म्हणून सगळं माहीत असून देखील एक साधन सुचितेचा आव आणायचा अशा पद्धतीनं एफ आय आर दाखल झाल्यानंतर आणि एफ आय मधले फोटो व्हायरल करून राज्याच्या मुख्यमंत्री तथा गृहमंत्र्यांनी धनंजय मुंडेंचा आज राजीनामा घेतला आहे वास्तविक हा राजीनामा न घेता त्यांना पहिल्यांदा या प्रकरणात सह आरोपी करायला पाहिजे होतं कारण खंडीच्या प्रकरणाची सुरुवात ज्या सातपुडा बंगल्यावरच्या धनंजय मुंडेंच्या सातपुडा बंगल्यावर पासून बैठकीतून सुरू झाली त्यामुळं ते स आरोपी या खुनाच्या गुन्ह्यामध्ये आरोपी झाले पाहिजेत आणि त्यांना पहिल्यांदा आरोपी करायला पाहिजे होता आणि मग त्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे होता कारण गेले नव्वद दिवस सातत्यानं भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस या विषयात सातत्यानं रोज नवीन वेगवेगळे खुलासे करत असताना देखील राज्याचे मुख्यमंत्री गृहमंत्री आणि विरोधी पक्षनेते काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सातत्यानं हा विषय आम्ही लावून धरलेला असताना देखील त्यांनी आजपर्यंत का गप्प बसले होते याचं उत्तर सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेला दिलं पाहिजे असं आमचं मत आहे कारण एकाला एक नाही दुसऱ्याला एक नाही एकीकडे तुम्ही शिवप्रभूंचं नाव घेता आणि दुसरीकडे मात्र अत्यंत क्रूर पद्धतीनं एका पक्षाच्या भूतप्रमुखाची हत्या करता ते पण खंडीला अडवालं म्हणून हे सा महाराष्ट्राला लाजिरवाणी गोष्ट आहे महाराष्ट्राचा नव्हे भि भी, नुसरा बीडचा नव्हे तर महाराष्ट्राचा बिहार होतोय की काय यांच्या राज्यात अशी परिस्थिती या महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही